डॉक्टर सी व्ही रामन यांच्या रमन इफेक्ट किंवा त्यांनी शोध कसे लावले हे जाणून घेत असताना मला सांगावंसं वाटेल की डॉक्टर सी व्ही रामन हे लंडनहून भारतात येत असताना त्यांना समुद्राचं निळं पाणी दिसलं. हे निळं पाणी पाहिल्यानंतर त्यांच्या मनात कुतूहल निर्माण झालं की समुद्राचं पाणी निळंच का आहे? आणि भारतात येऊन त्यांनी याबाबत संशोधन सुरू केलं. त्यांचा हा शोध सगळ्यात महत्त्वाचा शोध म्हणून रमन इफेक्ट म्हणून ओळखला जातो. एकोणीसशे चोपन्न साली आपल्या भारत सरकारने भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान डॉक्टर सी व्ही रामन यांना देण्यात आला होता. एकोणीसशे तीस साली भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक विजेते म्हणून केवळ भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील डॉक्टर सी व्ही रामन हे पहिले शास्त्रज्ञ आहेत. एकोणीसशे सत्याऐंशी पासून आपल्या देशात राष्ट्रीय विज्ञान दिनाला सुरुवात झालेली आहे. हा राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यामागचा प्रमुख उद्देश म्हणजे आपल्या देशातील भावी पिढीला विज्ञानाकडे आकर्षित करणे, त्यांना अंधश्रद्धेतून मुक्त करणे, विज्ञान आणि काही वैज्ञानिक कामगिरी आहेत यांची ओळख आपल्या विद्यार्थ्यांना करून देणे या निमित्ताने आपण हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करत असतो. या विज्ञान दिनाचं औचित्य साधून आमच्या कोएसो वा गो गाडगीळ प्राथमिक शाळेत विविध अशा उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. संशोधक आणि त्यांनी लावलेले शोध याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. माझ्याबरोबर आहे सुमित तोडकरी, इयत्ता चौथी. सापेक्षता सिद्धांत, गुरुत्वाकर्षण, photo electrical effect, किरणोत्सारिता हिलनी, क्ष किरण विलियम, dynamite, अणुबॉम्ब, पंजा सिद्धांत,
Einstein, Newton, Einstein, Becquerel, Roentgen, Alfred Nobel, Otto Hahn, Max Planck, Archimedes, James Chadwick.
विशिष्ट गुरुत्व, laser. संशोधकांची नावं सांगत आहे Kartiki Shinde. Radium,
Marie Curie व Pierre Curie, James Chadwick, Thomson, Rutherford, Lavoisier, Daniel Rutherford,
neutron, electron, proton, oxygen, nitrogen, carbon dioxide, hydrogen, विमान, रेडिओ.
Ron Helmont, Cavendish, Wright बंधू, G Marconi,
पुढील शोध आणि संशोधक यासाठी माझ्यासोबत आहे प्रांजल प्रदीप धामणगावे. Television, विजेचा दिवा, safety lamp, dynamo,
John Deere, Thomas Edison, Humphry Davy, Michael Faraday,
machine gun,
Roald Gazzaniga,
वाफेचे engine, watt, telephone,
James Bell, Alexander Graham Bell,
thermometer,
Galileo, Matt Miller.
Galileo, cycle, Very good, Mac Miller. शोध आणि संशोधक यासाठी माझ्यासोबत आहे रुद्र रोहित दळवी. अणुभट्टी,
Enrico Fermi,
निसर्ग निवडीचा सिद्धांत, Charles Darwin.
Charles Darwin,
अनुवंशिकता सिद्धांत, penicillin, insulin, पोलिओची लस, दे देवीची लस, अँटीरॅबीज लस, जीवाणू, रक्तगट,
Gregor Mendel, Alexander Fleming, Frederick Banting, Salk, Edward Jenner, Louis Pasteur, Van Dyke, Karl Landsteiner,
Carl Landsteiner. पुढील शोध आणि संशोधक याच्यासाठी माझ्यासोबत आहे लिखिता प्रीतम तरडे. मलेरियाचे जंतू, क्षयाचे जंतू, रक्ताभिसरण, हृदयरोपण,
Ronald Ross, Robert Koch, Doctor Christian Barnard,
D N A जीवनसत्वे, जंतुविरहित शस्त्रक्रिया, Lister, homeopathy, Hahnemann.
Watson, Joseph Lister, Hahnemann.
Very good.
सर्वात प्रथम आपण पाणी घेऊ, त्यात थोडेसे मीठ
काय टाकतोय हे?
मीठ
पाण्यात मीठ टाकतोय. हां, जोरात बोला.
बल्ब पाण्यात टाकू. बल्ब चालू झाला.
वा, छानच.
का चालू झाला? आप कारण त्याच्यात पाण्यात जर साधं पाणी ठेवलं असेल तर बल्ब चालूच नसता झाला, पण आपण मीठ टाकल्यामुळे त्याला ऊर्जा भेटली म्हणून बल्ब चालू झाला.
कारण सांगा बरं. हं.
धन्यवाद.
छान आयडिया.
मी एक प्रयोग करणार. प्रयोगाचे नाव पाण्याचं पृष्ठीय ताट. ताटामध्ये आपण पाणी टाकू, त्याच्यानंतर आपण पावडर टाकायची.
पावडर कसली आहे? तोंडाला लावायची पॉन्ड्स पावडर आहे. काकी,
त्याच्यानंतर आपण साबणाला हात लावू. पावडरचे जे कण आहेत ते दूर फेकले जातात. साबणामध्ये ॲसिड असल्यामुळे पावडरचे जे कण आहेत ते दूर फेकले जातात. पहिलं आपल्याला ताटात पाणी टाकायचं आहे, नंतर पावडर टाकायचे. कुल नंतर साबणाला बोट लावून ते
साबण दाखव कोणता आहे तो.
संतूरचा तुकडा आहे.
संतूर साबणाचा तुकडा आहे. व्हेरी गुड. हां,
पावडरमध्ये असं बोट लावलं
साबण थोडा जास्त येईल.
की कण वेगवेगळे होतात. साबणामध्ये ॲसिड असल्यामुळे पावडरचे कण दूर फेकले गेले. याचाच अर्थ आपण जेव्हा अंगाला साबण लावतो तेव्हा धुळीचे कण दूर फेकले जातात. धन्यवाद.
माझ्या प्रयोगाचे नाव आहे उष्णता झेलणारा फुगा. सर्वप्रथम आपण एक हवेने भरलेला फुगा घेणार आणि एक थोड्याशा पाण्याने भरलेला फुगा, एक मेणबत्ती आणि माचीसची काडी. सर्वप्रथम आपण मेणबत्ती पेटवून घेणार. आता आपण हवेने भरलेला फुगा मेणबत्तीवर ठेवणार. आपल्याला असे दिसते की हवेने भरलेला फुगा फुटून गेलेला आहे. आता आपण पाण्याने भरलेला फुगा घेणार, मेणबत्तीवर थोड्या अंतरावर ठेवणार.
हा फुगा पाण्याने भरलेला आहे ना? हां.
आपल्याला असे दिसून येते की पाण्याने भरलेला फुगा फुटत नाहीये.
मी या बाटलीमध्ये व्हिनेगर टाकले आणि या फुगेमध्ये इनो टाकले आहे.
बाटलीमध्ये व्हिनेगर टाकलेला आहे आणि फुग्यामध्ये इनो टाकलेला आहे.
इनो.
हां,
आता मी बाटलीचं झाकण उघडते. आता ह्या बाटलीला फुगा लावते.
बाटलीचं झाकण उघडून त्याला फुगा लावला जात आहे. बाटलीमध्ये व्हिनेगर टाकलेला आहे, त्याला वरून फुगा लावला जात आहे. बाजूला इनोचं पॅकेट आहे. बघूया काय जादू घडते ती. जादू नाही म्हणता येणार, एक वैज्ञानिक हा प्रयोग आहे.
आता मी
याला कोणत्याही काल्पनिक गोष्टीचा आधार नाही, सत्यतेवर आधारित असा हा प्रयोग आहे.
आता मी उभी करते.
फुग्यामध्ये इनो होता हे आपल्या लक्षात आहे आणि बाटलीमध्ये व्हिनेगर आहे. फुग्यातील इनो हा बाटलीतील व्हिनेगरमध्ये मिक्स झालेला आहे. बघा, फुगा आपोआप फुगलेला आहे.
हे आहे विज्ञान, इथं कोणत्याही प्रकारची जादू नाही.
सर्वप्रथम मी इथे साहित्य सांगते. सर्वात आधी मी मीठ घेतलेलं आहे, दोन ग्लास घेतले आहे काचेचे, दोन लिंबू आणि एक पाण्याची बॉटल. तर मी आधी हे
त्या बाटलीमध्ये काय आहे, त्या बरणीत काय आहे?
मीठ आहे.
मीठ आहे. हां,
तर हे पाणी मी ग्लासमध्ये ओतून घेणार आहे.
अगोदर ग्लासमध्ये, ग्लासात काहीच नव्हतं ना,
हो,
फक्त दोन्ही ग्लासामध्ये पाणी ओतत आहे.
समान भरून
दोन्ही ग्लास काय म्हणायचे, समान पाणी भरलेलं आहे बघा.
समान भरून.
फक्त पाणी आहे, पाण्यामध्ये काही मिक्स केलेलं नाही.
आता हा लिंबू मी या ग्लासात टाक.
हां, लिंबू ग्लासात टाकलेला आहे. काय झालेलं आहे?
सहजपणे सहजपणे तो डुबलेला आहे.
सहज पाण्यात तो लिंबू बुडालेला आहे, तळाशी जाऊन गप्प बसलेला आहे.
आता मी या ग्लासामध्ये दोन चमचे मीठ टाकणार आहे
बघा, दुसऱ्या ग्लासात दोन चमचे मीठ टाकलेलं आहे.
आणि आता ते विरघळून द्यायचं आहे.
हां, मीठ छान ढवळून घ्यायचं आहे, मीठ पाण्यात मिक्स झालं पाहिजे.
आता दुसरा लिंबू मी
दुसऱ्या ग्लासात दुसरा लिंबू सोडला आहे. काय होतंय बघा, किती सहज लिंबू त्या मिठाच्या पाण्यात तरंगत आहे. पहिल्या ग्लासातील लिंबू पाण्याच्या तळाशी गेलेला आहे, शांत बसलेला आहे आणि दुसऱ्या ग्लासातील लिंबू हा सहज पाण्यातून, मिठाच्या पाण्यातून वर आलेला आहे.
असे का होते? कारण पहिल्या ग्लासात लिंबूची घनता ही साध्या पाण्यापेक्षा जास्त आहे, म्हणून लिंबू सहजपणे डुबलेला आहे. आणि दुसऱ्या ग्लासामध्ये दोन चमचे मीठ टाकल्यामुळे ते पाणी तो लिंबू वरती आला आहे, कारण पाण्याची घनता ही लिंबूच्या घनतेपेक्षा जास्त झाली आहे, म्हणून लिंबू वर वर पाण्यावर तरंगत आहे. धन्यवाद. आपण व्हिनेगर या वाटीत टाकायचं आहे. त्याच्यानंतर व्हिनेगर, त्याच्यानंतर त्याच्यावरनं लिंबू पिळायचा आहे,
काय टाकलं वाटीत? विनेगर. हां, पाण्यात विनेगर टाकलेलं आहे ना, वाटीत पाणी होतं ना आधी, त्या पाण्यात विनेगर टाकलेलं आहे, लिंबू पिळलेला आहे. पुढे हे काय आहे?
खायचा सोडा.
खायचा सोडा आहे.
त्याच्याने फेस झाला, फेस,
काय तयार झाला? हां, फेस येतोय बघा.
कारण लिंबामध्ये
थांबा, फेस का आला बरं पाण्याला सांगा?
कारण हे ॲसिड आहे, त्यामुळे फेस तयार झाला.
ग्लासात पाणी टाकतोय बघा. पाण्यात दुसरं काय मिक्स नाही ना? हां, फक्त पाणी आहे, ग्लासात ओतलेलं आहे.
नाही कळलं. तो पाणी आहे, त्यानंतर तांदूळ टाकायचे.
काय आहे हे?
तांदूळ
हां, तांदूळ पाण्यात टाकायचे. हां, बघा पाण्यात तांदूळ टाकत आहे. काय झालं बघा, तांदूळ तळाशी बसलेले आहेत.
शिजले.
हां,
त्याच्यात सोडा टाकायचा.
आता काय टाकतोय? सोडा टाकतोय बघा, खायचा सोडा.
काय सोडा.
ओके, जवळजवळ एक चमचा सोडा त्या पाण्यात सोडलेला आहे, टाकलेला आहे, मिक्स केलेला आहे.
आता लिंबू टाकते मी त्याच्यात.
आता काय आहे हे?
लिंबू.
लिंबू पाणी आहे बघा, त्यामध्ये तो लिंबू पाणी मिक्स करत आहे. काय होते बघा,
फेस आला.
फेस आलेला आहे. तांदूळ कुठे गेले?
तांदूळ
तांदूळ तळाशीच राहिलेले आहेत का? हां,
हो, तर
पुढे
तांदूळ ह्याला फेस आला आहे लिंबूमुळे. लिंबूमुळे लिंबूमध्ये सोडा आहे म्हणून याला फेस आलेला आहे, म्हणून याला आलेला आहे.
लिंबूमध्ये सोडा आहे म्हणून सुद्धा फेस आलेला आहे. हां,
अजून थोडा सोडा.
काय होईल मग अजून थोडा सोडा टाकल्यानंतर?
तांदूळ जरा वरती येतील, आले नाहीत.
तांदूळ बघा हळूहळू वरती येत आहेत, दिसत आहेत का? आपण त्यात थोडा सोडा टाकल्यानंतर सोड्याचं प्रमाण जरा जास्त टाकायचं की त्यातले तांदूळ हळूहळू वरती येत आहेत. हे बघा, दिसत आहेत तुम्हाला? तांदूळ वरती यायला लागलेत, तांदूळ हळूहळू वर यायला लागलेले आहेत. ओके. राष्ट्रीय विज्ञान दिनाचं औचित्य साधून आमच्या कोएसो प्राथमिक शाळेतील काही विद्यार्थ्यांनी doctor A P J Abdul Kalam यांचं चित्र रेखाटन आणि विज्ञानावर आधारित सुबक अशा रांगोळ्या काढलेल्या आपल्याला दिसत आहेत. धन्यवाद.